श्री क्षेत्र भीमाशंकर येथे कुंभमेळा दोन हजार सत्तावीस गर्दी व्यवस्थापनाच्या अनुषंगाने पार्किंग, पायरी मार्ग, मंदिर सभामंडपाचे काम सुरू असल्याने श्री भीमाशंकर मंदिर तीन महिने बंद ठेवले आहे. सदर कामे नियोजनानुसार नियोजनानुसार सुरू आहे. दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस ते अठरा दोन दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये महाशिवरात्री यात्रा दोन हजार सव्वीससाठी मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले राहणार होते. परंतु प्रत्यक्ष परिस्थिती पाहता सदर कालावधीमध्ये मंदिर भाविकांसाठी खुले करणे शक्य होणार नाही, कारण मंदिर सभामंडपाचे काम अजूनही तळामध्ये असल्याने मंदिरामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. पायरी मार्गाचे काम सुरू असल्याने सदर मार्ग भाविकांसाठी खुला करणे शक्य होणार नाही. मंदिर परिसरामध्ये संरक्षण भिंत व धुनीचे काम सुरू असल्याने संपूर्ण राडारोडा पडलेला असल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पार्किंग ठिकाणी काम सुरू असल्यामुळे भाविकांना वाहने लावण्यासाठी जागा उपलब्ध नाही. परिणामी मोठ्या वाहतूक कोंडीमुळे भाविकांना गैरसोय होऊ शकते. त्यामुळे सद्य परिस्थिती पाहता महाशिवरात्री यात्रा दोन हजार सव्वीस यात्रा कालावधीमध्ये बारा बारा दोन ते बारा दोन दोन हजार सव्वीस ते अठरा दोन दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये भाविकांसाठी मंदिर बंद राहणार बंद राहणार आहे आणि महाशिवरात्रीला सुद्धा मंदिर बंद राहणार आहे. तरी भाविकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. श्री क्षेत्र.